नमो बुद्धाय, जय भीम guys. I wrote something which goes like, बा भीमा त्या पुतळ्यांमध्ये नाही, संविधानात जिवंत आहे. त्या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देणाऱ्या आवाजात जिवंत आहे. मावळला जरी सूर्य सहा डिसेंबर रोजी, तरी या सूर्याची किरण वर्षानुवर्ष प्रकाश देत राहतील, त्यांच्या समाजाला स्वाभिमानाची ताकद देत राहतील. बा भीमा समजून घ्यायचा असेल तर जुगार बंद करून पुस्तकं खोला. फक्त स्वतःच्या नव्हे तर दुसऱ्यांच्या आई बहिणींचीही इज्जत करा. भरा खुशाल घर तुमचे, पण बाबासाहेबांचे नाव काळ्या पैसे कमवायला वापरू नका. बा भीमाचं नाव घेऊन जमलेल्या फेमचा गर्व करू नका. तुमच्या जिंदगीत बाबा नाही तर काहीच नाही, व्ह्यूजही नाही आणि प्रमोशनही नाही. नका विकले जाऊ दीड दमडीच्या पैशांसाठी. आता तरी सुधारा त्या कष्ट गाळलेल्या रमासाठी. समाजाबद्दल बोलताना थोडं तरी भान बाळगा. शेवटी गरज पडल्यावर समाजच आपल्यासाठी होतो जागा. अहंकाराने बा भीमाचे नाव असे खराब करू नका. त्यानेच दिलेली तूप रोटी मोडून त्याच्याच नावाला काळिंबा फासू नका.